चला मुलांच्या टिफिनसाठी आपण चीज पराठा बनवूया. मी माझ्या मुलांना टिफिनवरती बनवून दिला होता, तुम्ही पण बनवून द्या. माझ्या मुलांना तर खूप आवडला. मी अगोदर चपाती लाटून घेतली. लाटून झाल्याच्यानंतर थोडं तेल लावलं, त्याच्यावरती थोडा मॅगी मसाला चौकून पसरून घेतला. ते झाल्याच्यानंतर मी थोडं चीज किसून टाकलं, थोडी कोथिंबीर टाकली आणि चपाती आपली फोल्ड करून घेतली. फोल्ड करून झाल्याच्यानंतर मी त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकली आणि थोडे तीळ टाकले. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही तर नाही टाकले तरी पण चालेल. आणि थोडी नॉर्मल लाटून घेतली. लाटून झाल्याच्यानंतर मी वरतून थोडा तेलाचा हात लावला, तेल लावलं आणि तवा गरम झाल्याच्यानंतर तव्यावर टाकलं. मस्त तेल टाकलं आणि खरपूस मस्त व्यवस्थित भाजून घेतलं आहे. बघू शकता मस्त कलर आला आहे आणि माझ्या मुलांना खूप आवडला चीज पराठा. तुम्ही पण बनवून खा. आता आम्ही खातो. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करायला विसरू नका.